सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक ग्रामीण पोलिसांच्या सखोल तपास आणि धाडसी कारवाईमध्ये सायखेडा हद्दीतील म्हाळसाकोरे शिवारात दरोडा टाकणाऱ्या सराईत गुन्हेगारांची टोळी अखेर गजाआड झाली आहे. मध्यरात्री गाव झोपेत असताना कोयत्याचा धाक दाखवत लाखोंचा मुद्देमाल लंपास करणाऱ्या टोळीमुळे गावकरी हे दहशतीत होते. 13 जुलै 2025 रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी संगनमत करून फिर्यादी राजेंद्र मुरकुटे यांच्या घराचे कडीकोंडे तोडले. घरात घुसून कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देत हातातील सोन्याची अंगठी, महिलांच्या अंगावरील आणि कपाटातील दागिने असा तब्बल 3,84,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. एवढ्यावरच न थांबता म्हाळसाकोरे शिवारातील आणखी 4 घरांमध्येही घुसून मारहाण करत चोरीचा प्रयत्न करण्यात आला. या धाडसी गुन्ह्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी तपास पथकांना विशेष सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर आणि सायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ढोकळे यांच्या पथकानं तांत्रिक तपास, गुप्त माहिती आणि साक्षीदारांच्या वर्णनाच्या आधारे 3 आरोपींना ताब्यात घेतलं. विशाल रमेश बनसोडे, दिलीप अशोक चव्हाण आणि राहुल नाना चव्हाण या तिघांनी रायगड आणि मालेगावच्या साथीदारांसह हा दरोडा टाकल्याची कबुली दिली आहे.
सायखेडा भागामध्ये सातत्याने चोऱ्या, माऱ्या आणि दरोडे असे प्रकारचे गोष्टी घडत होत्या. त्या बाबतीमध्ये त्याच्या आळा घालण्यासाठी LCB, स्थानिक पोलीस आणि सर्वांनी मिळून एकत्रितपणे बऱ्याच गुन्हेगारांना या बाबतीमध्ये पकडलेलं आहे. त्याच्यापैकी सायखेडा पोलीस स्टेशनमध्ये 13 तारखेला जो दरोडा झाला होता त्याच्यामध्ये 3,84,000चा मुद्देमाल म्हणजे गळ्यातले सोन्याचे दागिने, कपाटामधले सोन्याचे दागिने हे सर्व म्हाळसाकोरे या शिवारामध्ये ह्या चोरट्यांनी चोरी केलेले होते. या सर्वांच्या बाबतीमध्ये त्या गुन्हेगारांना 3 गुन्हेगारांना पकडण्यामध्ये LCBला आणि स्थानिक पोलिसांना यश आलेलं आहे. त्यामध्ये विशाल बनसोडे, दिलीप चव्हाण, राहुल चव्हाण हे 3 आरोपी याच्यामध्ये पकडले गेलेले आहेत. आणि याबरोबर त्यांनी इथं गुन्हे केल्यानंतर रायगडमध्ये सुद्धा तशाच प्रकारचा पाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा केलेला आहे. त्यामुळे रायगड पोलिसांनी त्यातले 4 आरोपी हे पकडले गेलेले आहेत. त्यामुळे हे ते 4 आणि हे 3 असे सर्व आरोपी हे या गुन्ह्यामध्ये आम्ही घेणार आहोत. त्यामुळे या परिसरामधले जे भीतीचं वातावरण होतं ते नक्कीच कमी व्हायला मदत होणार आहे.
तपासात उर्वरित आरोपींची नावेही उघडकीस आली आहे.
अजय एकनाथ चव्हाण, आकाश पंजाबराव चव्हाण, सोमनाथ भानुदास चव्हाण, मुल्हार ढालगाव आणि रोहिदास उर्फ बंटी चव्हाण. यातील रोहिदास चव्हाण सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. ही टोळी केवळ नाशिकच नव्हे तर Mumbai, सातारा, रायगड, पुणे, बुलढाणा, सोलापूर आणि ठाणे या जिल्ह्यांतील घरफोडी, दरोडा, अपहरण, दुखापत आणि दंग्यासह तब्बल 23 गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड आहे. आरोपी भाजी विक्री, मोबाईल ॲक्सेसरीज आणि घरगुती चायना वस्तू विक्रीच्या नावाखाली गावात येऊन घरांची पाहणी करून रात्री एकत्र येत दरोड्याचा कट रचत असल्याचं पोलीस तपासामध्ये स्पष्ट झालंय. या कारवाईनंतर गावकरी निर्धास्त झाले असून पोलिसांना या टोळीकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या या धाडसी कारवाईचं सध्या सर्वत्र कौतुक केलं जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.